महाराष्ट्र बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीने ठेकेदारांच्या लुटीविरोधात सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर सामुदायिक आत्मदहन आंदोलन केलंय. आंदोलकांनी डिझेल अंगावर ओतताच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेत आत्मदहनापासून रोखलंय. संघर्ष समितीचे अध्यक्ष विष्णू कारमपुरी यांनी आता मंत्रालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिलाय.
महाराष्ट्र बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीने अक्कलकोट विभागातील ठेकेदार शंतनू शेठे आणि निखिल बिराजदार यांच्या लुटीविरोधात सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन केले. भांडी वाटपात एक हजार ते दीड हजार रुपये घेतल्याचा आरोप करत ठेकेदारांचा ठेका रद्द करण्याची मागणी आंदोलकांनी केली. आंदोलनादरम्यान विष्णू कारमपुरी, अंगद जाधव, सोहेल शेख आणि गणेश बोड्डू यांनी डिझेल अंगावर ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात नसल्याने आंदोलक आक्रमक झाले आणि मोफत भांडी मिळालीच पाहिजेत अशा घोषणा दिल्या. विष्णू कारमपुरी यांनी मागण्या मान्य न झाल्यास मंत्रालयासमोर सामुदायिक आत्मदहनाचा इशारा दिला.
बांधकाम कामगार न्याय व हक्क संघर्ष समितीच्या वतीने संघर्ष समितीचे पदाधिकारी सर्वांनी मिळून गेल्या चार दिवसापूर्वी सहाय्यक कामगार आयुक्तांना इशारा दिला होता की अक्कलकोट विभागाचे शंतनू शेटे आणि अतुल बिराजदार या ठेकेदाराचा ठेका रद्द करा, कारण बांधकाम कामगाराकडून मोफत भांडी देण्याच्या ऐवजी त्यांनी पैसे घेऊन भांडी देतो आणि त्याचबरोबर जे कोणी भांडीला पैसे देत नाहीत त्यांच्यावर दादागिरी करतो. हे अत्यंत चुकीचे आणि बांधकाम कामगार लुटण्याची एक प्रकार सरकारचा देखील अपमान आहे, म्हणून त्याचा ठेका रद्द करा अशा प्रकारची मागणी केली आणि त्या मागणी जर पूर्तता नाही झालं तर आम्ही आज आंदोलन आत्मदहनाचा आंदोलनाचा इशारा दिला. त्यानुसार आम्ही सकाळी अकरा वाजल्यापासून आम्ही संयम पाळून सहाय्यक कामगारांची वा-, आयुक्ताची वाट बघितली, पण ते यायला तयार नाही आणि शेवटी आमचा संयमाचा अंत अंत तुटला आणि आम्ही या ठिकाणी आत्मदहनाचा प्रयत्न केला. आणि हे तर साधा आता आहे, क्या गुरु अभि सुरू म्हणला तर सहाय्यक कामगार आयुक्तांच्या कार्यालयासमोर झाला, आता मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयासमोर करू आम्ही आणि कामगार मंत्र्यांच्या कार्यालयासमोर करू, वेळ पडल्यास केंद्रीय मंत्र्यांच्या कार्यालयासमोर आम्ही आंदोलन आत्मदहन करू आणि खरा कामगारांना न्याय मिळवून देऊ आणि जे जे पैसे घेऊन त्या ठिकाणी व्यवहार करतात ते पैसे घेतात त्यांचा धंदा आम्ही बंद करू आणि असल्याला गुन्हा दाखल करण्याचा आमचा आमचा सूचना म्हणजे आमची मागणी असेल, आमच्या मागण्या हो मान्य होईपर्यंत आमचा लढा चालू राहणार आहे.